Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
नमस्कार, जय शिवराय. मी karjat raigad तालुक्यातील एक भिसेगाव गावातील एक सदस्य ग्रामस्थ म्हणून मी आमचे पुजारी आप्पा यांच्याबरोबर जय अंबे भवानी माते ह्या देवळामध्ये एक सेवेचं काम करत असतो. ही व्हिडिओ मी अत्यंत पहिल्यांदा जनतेसमोर आणत आहे. त्याचा एक कारण एवढा मोठा आहे की आत्ता जे आपलं गणेश उत्सवचा जो विसर्जन सोहळा होता लालबागच्या राजाचा, त्याला मी पहिल्यांदा मागच्या वर्षी सुद्धा गेलो होतो. या वर्षी जेव्हा सुद्धा मला जाणं होतं पण मी गेलो नाही आणि अचानक मला ह्या गोष्टीची कल्पना आली. रात्री झोपेतून मी चार वाजता उठून गेलो आणि बाप्पांनी मला दर्शनासाठी बोलवलं होतं. माझे व्हिडिओ सुद्धा आहेत भरपूर तिथं. मी कुठल्याही मंडळाचा त्यांच्या कार्यकर्ता नसताना मी एका छोट्याशा गावातून तिथे दर्शनाला जातो आणि बाप्पा मला व्यवस्थितपणे दर्शन देतात, जिथे अनंत अंबानीची अनेक प्रमाणे सेक्युरिटी सुद्धा होती. साळवी साहेब जे आहेत ते सुद्धा त्या विसर्जनासाठी अत्यंत प्रयत्न करत होते. आम्ही गाडी खेचण्याचा प्रयत्न करत होतो. पण हा व्हिडिओ टाकण्याचा जो माझा मुद्दा सर्वात मोठा आहे की जी कुठल्या कार्यकर्त्यांकडनं मंडळाच्या चुकी झालेली, मी सर्वच जण सांगत नाहीयेत, अनेक कार्यकर्ते अन-, अत्यंत चांगलं काम करत आहेत, पण काही कार्यकर्ते ज्यांनी एक छोटीशी जी मुलगी होती जिचा वडील तिला खांद्यावरती घेऊन पाया पडत असताना एका बाउन्सर किंवा कार्यकर्त्यांनी तिला ज्या पद्धतीने खेचली गेली, तो अन्याय जो तिच्यावर झालेला आहे, ह्याच्यामुळं ह्या काही गोष्टीमध्ये ज्या आलेल्या घटना ज्या आपल्या विसर्जनाच्या वेळी झालेल्या आहेत त्याला कारणीभूत ह्या गोष्टी आहेत. आपले अनेक मराठे मावळे ज्या मोर्चासाठी आले होते त्यांच्यामध्ये अनेक गरीब लोक होते ज्यांना अन्नदान हा सर्वात मोठा दान मानला जातो, तोही लालबागच्या मंडळांनी त्यांना बंद करून अन्नदान दिलं नाही. कोळी समाजाला सुद्धा हे लोक शेवटच्या विसर्जनाच्या दिवशी सुद्धा तिथं त्यांना मान सन्मान मिळत नाही. आणि शेवटी बाप्पांनी हे येणाऱ्या विसर्जनामध्ये दोन हजार पंचवीस मध्ये स्वतःहून करून दाखवलं आणि ह्याचीही मला कल्पना होती. ह्या माध्यमातून मला लालबागच्या सर्व मंडळांना, साळवी साहेबांना आणि अनेक कार्यकर्त्यांना विनंती आहे की येणाऱ्या नवरात्रामध्ये त्या मुलीच्या किंवा तिच्या वडिलांना बोलून त्यांचा सन्मान करून त्यांचा सन्मान करून त्याची माफी मागावा. आणि अनेक आपले मराठे मावळे जे तिथं होते मोर्चासाठी त्यांना अन्नदान भेटला नाही, त्यांची मनं दुखलेली आहेत. कोळी समाज जे बांधव आपले आहेत ज्यांना प्राधान्य मिळत नाही, ज्यांना हार चढवण्यासाठी हकलपट्टी केली जाते, त्यांचीही जाहीर माफी मागून त्यांचा सन्मान करून जे विधी विधीमध्ये जे काय जे काय अत्यंत आजची घटना पहिल्यांदा झालेली ती येणाऱ्या पुढच्या दोन हजार सव्वीस मध्ये नाही व्हावा त्याच्यासाठी त्यांनी ह्याची दखल घ्यावा. मी त्यांना विनंती करतो. माझं त्यांना कुठल्याही प्रकारचा आरोप नाही देणं आहे, पण होणाऱ्या सामान्य व्यक्तीवरती कुठल्याही प्रकारचा त्रास न हो ही माझी विनंती आहे की त्यांनी त्या सुरक्षित लाईनीमध्ये लहान बाळांच्यासाठी त्यांच्या आईबरोबर एक वेगळी लाईन, वरिष्ठ नागरिक व्ही I पींसाठी एक वेगळा टाइम देऊन अत्यंत रीतसर व्यवस्थित त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी पार पाडावे. त्यांच्याबरोबर अनंत अंबानी त्यांचे सभासद सुद्धा आहेत, ज्यांना ह्या सगळ्या गोष्टी अरेंज करणं कुठलेही मोठे कामगिरी मला असं जाणवत नाही का त्यांना पार पडणार नाही. मी मंडळाला परत एकदा विनंती करतो की सामान्य जनतेचा मान राखून त्यांचाही लालबागचे दर्शन प्रत्येकाचं व्यवस्थित व्हावा. येणाऱ्या दोन हजार सव्वीस मध्ये तुमच्या मंडळाच्या दर्शनासाठी प्रत्येकाला सु-, सुधारणा मिळावा आणि सामान्य जनतेला त्यांना न्याय मिळावा आणि त्यांना दर्शनाचे लाभ घेता आले पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.